हॅलो, आज मी या साडीपासून ड्रेस शिवणार आहे, म्हणजे one piece असा साडीचा. पहिल्यांदा फॉल काढून घेतली. आता ही साडी आपण ओपन करून घेते आणि कटिंग करून घेऊया. मग पहिल्यांदा साडीचा पदर बाजूला करून घेणार आहे, म्हणजे जो पदराचा भाग आहे त्याच्यापासून आपल्याला ड्रेसचा वरचा भाग बनवायचा आहे. म्हणजे तेवढीच डिझाईन आहे फक्त पदराच्या साईडला, बाकी साडी पूर्ण प्लेन आहे. त्याच्यामुळे मी जो पदराचा भाग आहे तो पहिल्यांदा कट करून घेते. पदर कट करून घेतला, परंतु जो पदराचा भाग आहे तो संपूर्ण डिझाईन सेम नाही आहे, त्याच्यामुळे मी जी पुढची डिझाईन आहे ना ती स्लीवसाठी वापरेन, म्हणून मग ती पहिल्यांदा कट करून घेते. आणि जी कोयरीवाली डिझाईन आहे ती मी वरच्या भागासाठी वापरेन, म्हणजे छान दिसेल म्हणून. हे पहा, आता अशा साड्या निघाल्या आहेत, थोडी डिझाईन वेगळी असते त्याच्यामुळे पण ती आपल्याला असं छान नाही दिसणार वरच्या भागाला अर्धी अर्धी, म्हणून मग म्हटलं ही डिझाईन आपण पुढची स्लीवसाठी वापरूया. ती कट करून घेते पहिल्यांदा. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता जी साडी उरलेली आहे ती चार फोल्डमध्ये मी फोल्ड करून घेणार आहे, घडी करून, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल. व्यवस्थित अशी घडी करून घ्यायची. साडी संपूर्ण प्लेन आहे, हिरवा कलर आहे त्यामुळे छान आहे. हे पहा, अशा प्रकारे असे चार फोल्ड करून घेतले. जो बंद भाग आहे तो कट करून घ्यायचा. नंतर आपण पहिल्यांदा पूर्ण उंची घेऊया. इथे मला तयार उंची एकोणपन्नास ते पन्नास अशी पाहिजे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा पूर्ण उंची घेते. आता आपण इथे मी बघा काय करते, संपूर्ण उंची आपली एकोणपन्नास आहे, त्यापैकी मी तयार तेरा इंच इतका मी वरचा भाग बनवणार आहे आणि हा जो साडीचा भाग उरलेला आहे त्याचा मी घेर बनवणार आहे. त्याच्यामुळे पूर्ण उंचीतून आपल्याला जी तेरा इंच उंची आहे वरच्या भागाची ती मायनस करायची आहे आणि उरलेली उंची आता एकोणपन्नासमधून तेरा वजा केले तर आपल्याला छत्तीस इंच इतकी उंची मिळते. त्यामध्ये आपण एक इंच घेणार आहोत शिलाई मायासाठी. आणि हे पहा, अशा प्रकारे पूर्ण उंची घेऊन मी वरचा भाग साडीचा जो उरलेला होता तो कट करून घेतला.
आणि फोल्ड होता तो पण कट करून घेतला. अशा प्रकारे दोन भाग करून घेतले. आता वरच्या भागाची कटिंग करते. अस्तर घेतलं इथे मी एक मीटर इतकं अस्तर घेतलं आहे. डबल फोल्ड करून घ्यायचं म्हणजे दोन्ही भाग एकत्रच निघतात. अशा प्रकारे फॅन चालू आहे जरा म्हणून उडतोय कपडा. हे पहा, इथे मला त तयार वरच्या भागाची उंची तेरा पाहिजे, त्यामध्ये मी एक इंच एक्स्ट्रा घेणार आहे. तेरा प्लस एक इंच म्हणजे चौदा इंच होतात. आता चौदा इंच इतकं आपण पूर्ण उंची घेतलेली आहे वरच्या भागाची. आता चौदा पूर्ण उंची घेतली आहे, त्यामध्ये आता इथे आपण शोल्डर घेणार आहोत. इथे मी शोल्डर सात इंच घेणार आहे आणि मुंडा देखील सात इंच इतका घेणार आहे. अशा प्रकारे मार्किंग करून घ्यायची. आता इथे छाती छत्तीस इंच इतकी आहे फिटिंग, त्यामुळे छातीचा चौथा भाग म्हणजे नऊ इंच, त्यामध्ये दीड इंच शिलाई माया घेणार आहे मी. अशी मार्किंग करून घ्यायची. आता इथे आपण पूर्ण उंची घेतलेली आहे, तिथे आपण कमर उंची घेणार आहोत. कमरेची फिटिंग इथे कंबर बत्तीस इंच इतकी आहे, त्यामुळे मी कमरेचा चौथा भाग म्हणजे आठ इंच इतकं माप घेतलं आहे आणि त्यामध्ये एक इंच आपल्याला टक्ससाठी घ्यायचं आहे आणि दीड इंच शिलाई माया असं घेऊन इथे मी सरळ रेष देऊन घेते. इथे आपल्याला जो टक्स घ्यायचा आहे तो साडेचार इंचावरती घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे टक्सची आपल्या रुंदी आणि उंची साडेचार इंच इतकीच असणार आहे. म्हणजे खालून कमरेच्या इथून घेताना देखील साडेचार इंचावरच घेतलेला आहे आणि टक्सची उंची देखील साडेचार इंच इतकीच ठेवलेली आहे. आता इथे मी मुंड्याचा शेप देते. जो आपण मुंडा घेतलेला आहे त्याचा मध्य काढायचा आणि त्याच्या दोन्ही बाजूला पाव पाव इंच इतकं मार्जिन घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे शेप द्यायचा. हा पुढच्या मुंड्याचा शेप झाला. पाव पाव इंच जिथून घेतलेला आहे तिथून आपण व्यवस्थित असा शेप द्यायचा आहे. नाही समजलं तर मुंड्यातून एक इंच आणि दीड इंच असं माप घ्यायचं, म्हणजे एक इंचावर आपल्याला पुढच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि दीड इंचावरती मागच्या मुंड्याचा शेप द्यायचा आहे. इथे मी आता गळा रुंदी साडेतीन इंच घेतलेली आहे आणि गळा उंची इथे मी चार इंच घेणार आहे, जास्त डीप नको आहे म्हणून. हे पहा, आणि राऊंड शेप देऊन घेते.
हा पुढचा नेक आहे. बॅक साईडला मी अडीच इंच इतकाच नेक ठेवणार आहे, कारण बॅक साईडला थोडी डिझाईन करणार आहे, त्यामुळे शिवताना मी तुम्हाला सांगेनच. हे पहा, इथे अडीच इंच घेऊन गळा रुंदी सेम ठेवायची आहे, फक्त गळा उंची मी मागच्या साईडची कमी केलेली आहे, म्हणजे बॅक नेक. आता आपण बॅक नेक आणि मुंढा दोन्ही कट करून घेऊया आणि सेपरेट करून घ्यायचे दोन्ही भाग. त्याच्या अगोदर आपण शोल्डर स्लोप द्यायचा विसरायचा नाही. one piece शिवताना अर्धा इंच म्हणजे शोल्डर जोडताना आपल्याला अगदी परफेक्ट असा जोडता येतो. आता मी बॅक नेक कट करून बॅक पार्ट वेगळा करून घेते. मुंडा पण कट करून घेऊया व्यवस्थित. खालच्या साईडनं पूर्ण उंची घेतल्यानंतर जो कपडा उरलेला आहे तो पण कट करून घेतला. टक्स घेतला आहे तिथे थोडा नॉच देऊन घ्यायचा. हे पहा, अशा प्रकारे दोन्ही भाग वेगळे झालेत. आता पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घेते. पुढचा नेक मात्र मी कट केलेला नाही आहे. जेव्हा आपण शिवणार आहोत शिवणार तेव्हा आपण व्यवस्थित असं कट करून घेऊया. आता साडीचा जो आपण पदराचा भाग घेतलेला होता त्याच्यावरती अस्तर ठेवून कटिंग करून घ्यायची व्यवस्थित अशी. आता आपण इथे डिझायनर बाही शिवणार आहोत, म्हणजे पफ घेणार आहोत थोडा बाहीला, त्यामुळे मी त्याप्रमाणे कापड ॲडजस्ट करून घेते. हे पहा, इथे पण काठ वेगळा येतो एका साईडला, त्यामुळे तो अगोदर ॲडजस्ट करून घेते, म्हणजे व्यवस्थित आपल्याला बाही कटिंग करता येईल आणि छान दिसेल. इथे मी आठ इंच इतकी बाहीची उंची ठेवणार आहे तयार, दाखवते तुम्हाला. पहिल्यांदा कट करून घेते व्यवस्थित कापड. हे पहा, अशा प्रकारे बाहीला थोडं अस्तर लावणार आहे म्हणून मी इथे थोडं अस्तर घेतलं आहे. अस्तरवरती पहिल्यांदा कटिंग करून घेते. बाही कटिंग करताना छातीचा चौथा भाग इतकं कापड घ्यायचं, म्हणजे घडी अगदी परफेक्ट बाही बनते आणि परफेक्ट अशी पुरते, म्हणजे कमी जास्त पण होत नाही. त्यामुळे हे माप परफेक्ट आहे. छातीचा चौथा भागाची घडी घ्यायची बाही कटिंग करताना, अगदी साधी बाही असू देत किंवा अस्तरवाली, बरोबर पुरते. हे पहा, इथे फोल्ड करून घेते. आता फुगाबाहीची फॅशन खूप निघाली आहे, त्यामुळे मी त्या प्रकारे इथे बाही कटिंग दाखवणार आहे तुम्हाला. इथे पहा, अस्तर डबल फोल्ड करून घेतलं आहे. आठ इंच इतकी मला तयार बाही पाहिजे, त्यामध्ये मी पाच इंच इतकी एक्स्ट्रा घेणार आहे उंची बाहीची. इथे आपल्याला पफ घ्यायचा आहे त्याच्यासाठी आणि प्लस एक इंच शिलाई माया. सरळ रेष दिली. आता इथून आपल्याला जिथे आपण आठ इंच इतकं बाहीचं माप घेतलेलं आहे तिथे सरळ रेषा आखायची आणि आता इथून आपल्याला वरून तीन इंच इतकं आपल्याला माप घ्यायचं आहे आणि तिथून तिरकी रेघ द्यायची आहे, म्हणजे आपल्याला बाहीचा आकार द्यायला सोपं जातं. अशा प्रकारे इथून आता आपण वरती पाच इंच इतकं पफसाठी ठेवलेली आहे, म्हणजे आपण चुन्या घेणार आहोत त्याच्यासाठी. आता इथे मी आठ इंचाची निम्म म्हणजे चार इंचावरती मार्किंग करून घेतले, सरळ रेष घ्यायची वरती. आता जिथे आपल्याला चार इंच इतकं आपण मध्य घेतलेलं आहे बरोबर तिथूनच आपल्याला असा बाहीचा आकार द्यायचा आहे. हे पहा, असं छान अशी खालून आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे, फिटिंग प्लस दीड इंच शिलाई माया. आणि बाही बाहीची कटिंग आपल्याला झालेली आहे, अस्तरवरती कटिंग झालेली आहे. मेन फॅब्रिकवरती पण करूया. हे पहा अशा प्रकारे. आणि जिथे आपण चार इंच इतकं, माझी मुलगी उठली, चार इंच इतकं जिथं माप घेतलेलं आहे म्हणजे मध्य घेतलेला होता तिथून आपण बाहीचा आकार वरती पफ घेण्यासाठी दिलेला आहे. तिथे नॉच लावून घ्यायचा, म्हणजे नॉच कट करून घ्यायचा, म्हणजे आपल्याला लक्षात राहील की आपल्याला कुठपर्यंत पफची चुन्या घ्यायच्या आहेत त्या. हे पहा अशा प्रकारे कापडावरती ठेवून घेतलं अस्तर आणि आता कटिंग करून घेऊया.
इथे मी नॉच द्यायला विसरले होते, नॉच देऊन घेते. खूप महत्त्वाचं आहे, कारण नंतर मग लक्षात येत नाही, कमी जास्त होतो पफ आणि तो व्यवस्थित दिसत नाही. हे पहा, अशा प्रकारे कटिंग करून घ्यायची. मैत्रिणींनो, मी अगदी सोप्या सरळ भाषेत तुम्हाला कटिंगचे व्हिडिओ, स्टिचिंगचे व्हिडिओ दाखवत आहे. तुम्हाला आवड.